Guruchya बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. छत्रपती खासदार Udayanraje bhosale आणि आमदार shivendrsinharaje bhosle यांचे फोटो सातारा जिल्हा भाजपा कार्यालयामध्ये लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच याचं खरं तर श्रेय अनिल देसाई यांना द्यावं लागेल. अनिल देसाई यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा आमदार जयकुमार गोरे यांच्यावरती आरोप केले होते. या आरोपाचं खंडन करणारी पत्रकार परिषद भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये अनिल देसाई यांनी जे आरोप केले होते याचं खंडन त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं. मात्र भाजपमध्ये असलेली गटबाजी या एका घटनेवरून निश्चितच समोर आली. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशी सातारा जिल्ह्याची असलेली ओळख पुसण्याचं काम ज्या छत्रपती खासदार Udayanraje bhosale आणि आमदार shivendrsinharaje bhosle यांनी करून दाखवलं, ज्यांचा सन्मान भाजपनं वेळोवेळी केला. देशाचे पंतप्रधान narendra modi, amit saha आणि एकूणच सर्व भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी devendra fadnavis यांच्या माध्यमातून या दोन्ही नेत्यांना आपल्या पक्षामध्ये उचित स्थान दिलं, त्यांचा सन्मान केला. अखेर सातारा जिल्हा भाजपा कार्यालयामध्ये उशिरा का होईना या दोन्ही नेत्यांचे फोटो लागल्यानंतर समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये या घटनेमुळं चर्चा सुरू झाली आहे. देशाचे पंतप्रधान, भाजपचे वरिष्ठ मंडळी ज्या छत्रपतींचा सन्मान करतात त्याच छत्रपतींच्या वारसांचे फोटो आज उशिरानं भाजपा कार्यालयात लागले.